एक सांगू का, मस्त दुपारची वेळ आहे आणि काहीतरी वाचावं म्हणून मी दहावीचं मराठीचं पुस्तक वाचत बसली आहे. कारण आता दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू आहे आणि श्रुती क्लासेस घेत असल्यामुळे घरामध्ये सगळ्या विषयांची पुस्तकं आहेतच. तर म्हटलं चला मराठीचं पुस्तक वाचूयात, कारण त्याच्यामध्ये वाचण्यासारखं भरपूर काही असतं. तर या पुस्तकातली मस्त एक कविता मला वाचायला मिळाली. कवितेचं नाव आहे वस्तू. द भा धामणस्कर यांची ही कविता आहे. या कवितेमध्ये थोडक्यात आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये ज्या वस्तू वापरतो त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे घर आहे म्हणून आपण घरामध्ये राहू शकतोय. मान्य आहे ते घर आपण बांधलंय, मान्य आहे या सगळ्या वस्तू माणसाने निर्माण केलेल्या आहेत, पण आज घर आहे म्हणून आपण तिथे राहू शकतोय ना. किंवा घरामध्ये किचन आहे, भांडी आहेत म्हणून आपण अन्न बनवू शकतोय. आज आपण जे कपडे घालतोय त्यामुळे आपण हे शरीर झाकू शकतोय, नाहीतर आपल्यात आणि जनावरांच्यात फरक काय राहिला असता. तर लिटरली आपण वापरत असलेल्या वस्तूंबद्दलची कृतज्ञता हा इतका सुंदर विषय कवीला सुचलाय आणि इतकं छान पद्धतीने त्यांनी वर्णन लिहिलंय ना, तर मला वाटलं ही कविता तुमच्यासोबत पण शेअर करावी. वाचूयात. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखं वागवू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या. निखालस म्हणजे आपण म्हणतो ना की अर्थातच, ऑफकोर्स, त्या अर्थाने वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे त्या पुढे जाऊन, त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्या काळातही. शेवटची ओळ अतिशय महत्त्वाची आहे. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा. ही शपथ, इतकं छान लिहिलं ना शेवटच्या ओळीमध्ये. तर एखादा माणूस जर शेवटच्या टप्प्यामध्ये असेल आणि आता जाणार आहे, आजारी वगैरे असेल, तर लिटरली तो गेल्यानंतर त्याच्या वस्तूसुद्धा घरामध्ये ठेवल्या जात नाहीत ना. म्हणजे बेड असेल, त्याच्या काही वस्तू असतील, खुर्ची वगैरे असं काही जुनं सगळं सामान, तर ते ठेवत नाहीत घरामध्ये आजकाल. दान करतात किंवा कोणालाही देऊन टाकतात किंवा अगदीच वापरायच्याच नसेल तर टाकूनही देतात. तर अशा सगळ्या वस्तू ज्यांनी आपल्याला जिवंत असताना सांभाळलंय त्यांच्यासाठीची कृतज्ञता आपण आत्ताच व्यक्त करायची त्यांच्यावर प्रेम करून. ऐक, मस्त लिहिलेली कविता, खूप छान आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.